नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण जे आता सोयाबीनवर पहिली दुसरी फवारणी कोणती घ्यावी त्याबद्दल मित्रांनो हा व्हिडिओ राहणार आहे, नक्की बघा. 35 दिवसानंतर जे आहे आपली पहिली फवारणी राहणार आहे, मे बी ही थोडी लेट होऊ शकते, ठीक आहे. ज्यांची फवारणी झाली नाही त्यांच्यासाठी मित्रांनो नक्की चांगला व्हिडिओ राहणार आहे. मित्रांनो, शेवटपर्यंत बघा, खूप शॉर्टकटमध्ये तुम्हाला एकदम सविस्तर तुम्हाला सांगतो. आणि बघा, जास्त पिकाची हानी न करता आणि स्वतःच्या पैशाला सुद्धा खिशाला जास्त कट न मारता आपण जे ही फवारणी तुम्हाला सांगणार आहे. इथे बघा, आपण सगळ्यात पहिले काय घेतलं, आपण मित्रांनो घेतला ॲसिपेट, ठीक आहे. जिथे लोक गॅस पॉयझन घेतात, प्रोपेसोकर, क्लोरोफायरिफॉस वगैरे वगैरे. मित्रांनो, इथे आपल्याला काही घ्यायची गरज नाही आहे. ॲसिपेट तुम्ही इथे घेऊ शकता 75% SP फॉर्ममध्ये. याचं काम काय मित्रांनो सांगतो, अळी वगैरे, खोडकिडा वगैरे जे आहे, त्यानंतर बाकीची अळीसुद्धा वरची सगळ्या प्रकारे जे आहे याने मरून जाईल, ठीक आहे. त्यामुळे याचा वास जो मित्रांनो खूप जास्त एकदम दीर्घ असा वास आहे, एकदम डार्क असा वास आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना जे अनुभवी शेतकऱ्यांना माहीत आहे, ठीक आहे. तर नक्की जे हे ॲसिपेट तुम्ही सोबत घ्या. त्यानंतर याच्यासोबतच जे कॉम्बिनेशनमध्ये काम करणार मित्रांनो, थायमिथॉक्झॉन 25%, ठीक आहे. याचं काम काय, जे पांढरी माशी वगैरे आहे, तुम्ही याच्या लिफलेटवर बघू शकता जे रिकमेंडेशन काय आहे, तर सगळ्या प्रकारचे कीटक वगैरे जे आहे मरून जाणार. त्यानंतर ॲसिपेटने जे काही थोडंफार पान वगैरे जे जरळ येणार, याने जे थोडं पान तुमचं कवळं करणार, ठीक आहे. तर सोबत तुम्ही थायमिथॉक्झॉन घ्या. आणि ही फवारणी जे मित्रांनो अमृत पॅटर्न पद्धतीने आपण दरवर्षी जे आहे हे फवारणी करत असतो, रिझल्ट जे आहे खूप क्लास येतात, ठीक आहे. आणि सोबत जे मित्रांनो आपण घेतला आहे 12-61-0, चांगल्या कंपनीचं घ्या एवढंच म्हणणं आहे. कारण 12-61 आपण का घेतला आहे, हा जो ग्रेड आहे 12% नत्र आणि 61% फॉस्फरस, फुटवा आणि जी फ्लावरिंग आहे ही स्टेज चालू झाली तर नक्की याला जे आहे प्रमोट करण्यासाठी 12-61 आपण घेतलेला आहे. तर मित्रांनो, आपण जे इथं तीन औषध घेतलेलं आहे बघा, पुन्हा सांगतो, 12-61-0-0, ठीक आहे. जर हे तुम्हाला कुठे घ्यायचं जिथे फुटव्याची अवस्था आहे, प्लस अजून एक सांगतो, जर हलकी जागा असेल आणि कलर थोडा फिक्का असेल सोयाबीनचा, ठीक आहे. आपल्याला आपलं शेतच सांगते की क्वालिटी कशी आहे, ठीक आहे. जर गर्द डार्क असेल हिरवा तर तिथं 12-61 तुम्ही 12-61-0-0 तुम्ही घेऊ शकता, किंवा मी 28-28-0 सुद्धा रिकमेंड करा तुम्हाला ग्रोमर कंपनीचं खूप जबरदस्त असे रिझल्ट मित्रांनो तिथे आपल्याला दिसून आलेला आहे, ठीक आहे. पहिल्यांदाच आपण वापर केलेला आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा सुद्धा जे आहे तिथे फीडबॅक आहे खूप मस्त. 300 रुपये किलोचं जे आहे ते खत आहे, 100 ग्रॅम 150 ग्रॅम तुम्ही तिथे घेऊ शकता, ठीक आहे. याचं प्रमाण 100 ग्रॅम राहणार 12-61-0-0. थायमिथॉक्झॉनचं प्रमाण राहणार 10 ग्रॅम, ही प्रतिपंपाचं मी सांगत आहे 20 लिटर पंपाचं, ठीक आहे. त्यानंतर ॲसिपेट राहणार आहे 30 ग्रॅम प्रतिपंप आणि ॲसिपेटची किंमत आहे मित्रांनो 650 रुपये प्रति किलो. यामध्ये जे तुमचे 30 पंप होऊन जाणार, ठीक आहे. हे काय कशासाठी सांगत आहे मित्रांनो तुम्हाला, जेणेकरून थोडीशी आयडिया येऊन जाईल की आपल्या शेतात किती पंप पडू शकतात, ठीक आहे. 30 पंप पडणार, 650 रुपये प्रति किलो याची किंमत आहे. 450 रुपये प्रति 250 ग्रॅम याची किंमत आहे. 250 ग्रॅम म्हणजे याचे 25 पंप होणार, 1 किलो याचे 10 पंप होणार, ठीक आहे. तरी आपण तीनच औषध सध्या घेतले आहे, कसल्याही प्रकारचा आपण इथे बाकीचं बुरशीनाशक वगैरे घेतलेलं नाही. जर जास्तच पिवळं पडलं असेल कोणत्या कारणामुळे तर तुम्ही तिथे जे आहे कोसावेट सल्फरसुद्धा तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे. कोसावेट सल्फर 80% WDG form हे 100-110 रुपये किलो तुम्हाला मिळून जाणार, ठीक आहे. जबरदस्त रिझल्ट आहे. 30 ग्रॅम तुम्हाला याचा घ्यायचा आहे. क्लास अशी रिझल्ट आहे. फंगीसाईड म्हणून सुद्धा जे काम करणार. आणि जर शेवटी वातावरण खराब असेल तर तुम्ही एखादं स्टिकर किंवा मी जे आहे युरिया रिकमेंड करणार 100 ग्रॅम प्रति पंप. युरिया जो आपण तो अमृत पॅटर्न पद्धतीने वापरत असतो दरवर्षी, खूप क्लास त्याचेसुद्धा रिझल्ट आहे. 100 ग्रॅम युरिया काहीच तुम्हाला महाग पडणार नाही. 260 रुपये किलो, 66 रुपये बॅग तुम्हाला 50 किलोचे मिळून जाणार, ठीक आहे. हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो. अशा प्रकारे जे तुम्ही फवारणी करू शकता. नक्की घ्या, एक वेळा तुम्ही फवारणी घेऊन बघा, कारण याचे रिझल्ट तुम्हाला सांगतो मी काय आहे, याचा विषय काय होणार, तुमची मित्रकीड मरणार नाही. आज गरज आहे मित्रकीड न मारण्याची, ठीक आहे. शेतीमध्ये आपण जे असंख्य असं खतरनाक खतरनाक आपण औषधं आपण मारत आहे, जसे की गॅस पॉयझन वगैरे, पूर्ण प्रकारे कीड जे आहे ते खतम करतात. तसे रेड लेबलवाले जे आहे आपल्याला कीटकनाशक घ्यायचे नाही आहे, जेणेकरून आपल्यालासुद्धा हानिकारक जास्त होणार नाही आणि आपल्या पिकांना आणि मित्रकिडींनासुद्धा, ठीक आहे. तर नक्कीच जे आहे ही फवारणी तुम्ही करा मस्तपैकी मित्रांनो आणि चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पन्न घ्या मित्रांनो. मित्रांनो, अशाच माझ्यासाठी चॅनल नक्की फॉलो करून घ्या, व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून प्रॅक्टिकल माहिती शेतकऱ्यापर्यंत पोचली पाहिजे मित्रांनो. भेटूया, धन्यवाद.